ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कंटेनर थेट महामार्गावरून सेवा रस्त्यावर कोसळला. एचएमटी फाटा येथे कंटेनरचा टायर फुटला. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर आज सकाळी 7च्या सुमारास शिरोली एमआयडीसी येथे एचएमटी फाटा येथे कंटेनरचा टायर फुटल्याने कंटेनर थेट महामार्गावरून सेवा रस्त्यावर कोसळल्याची घटना घडली.
घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की MH 01 EM 6574 या क्रमांकाचा मुंबई येथील BTS transport कंपनीचा कंटेनर सुरतवरून कुरिअरचे मटेरियल घेऊन बेंगलोरला निघाला होता. पल्ला लांबचा असल्याने या कंटेनरवर संदीप कुमार राजदेव यादव व पवन ब्रुलाल सरोज, दोघेही राहणार उत्तर प्रदेश, हे दोन चालक होते. आज सकाळी 7च्या सुमारास पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर शिरोली MIDC येथील HMT फाटा येथे आला असता हॉटेल नीलम समोर कंटेनरचा पुढील डाव्या बाजूचा टायर फुटल्याने कंटेनर नियंत्रित न झाल्याने महामार्गावरून सेवा रस्त्यावर कोसळला. या ठिकाणी सेवा रस्त्यावर संरक्षक भिंत उभारण्याचं काम सुरू आहे. या ठिकाणच्या भिंतीवर सळया उभ्या केल्या आहेत. या भिंतीवर व सळीवर कंटेनर कोसळल्याने क्लीनर साईटला बसलेला चालक किरकोळ जखमी झाला. नशीब बलवत्तर म्हणून बाजूला बसलेला चालक थोडक्यात बचावला, अन्यथा त्या सळ्या थेट त्याच्या शरीरात घुसल्या असत्या. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेची नोंद शिरोली MIDC police ठाण्यात झाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.